शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या या ताज्या बातम्यांमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. जुलैमध्येही दमदार सरी, हवामान विभागाचा अंदाज. देशात 106% पाऊस शक्य आहे. राज्यात सर्वदूर चांगला पाऊस शक्य. सुरुवात दमदार झाली. कृषीतर्फे सर्वात कमी मागण्या, बाळासाहेब पाटील. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात सोमवारी पहिल्या दिवशी दोन्ही सभागृहात 57,509 कोटी 71 लाख रुपयांच्या पुरवणी मांडण्यात आल्या. शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांचे आज मोठं जनआंदोलन. परभणी, धाराशिव पाठोपाठ बीडमधील अंबाजोगाईतही विरोध. कालपासून सगळीकडेच मोठा विरोध होत आहे. हिंगोलीमध्ये हळद दरात घट, सरासरी 11,500 रुपये दर, तर 2100 क्विंटल आवक झालेली आहे. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीत हा सध्या दर चालू आहे. सत्ताधारी विरोधकांचे आंदोलन. हिंदीच्या सक्ती रद्दीवरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात श्रेयवादाची लढाई. तर फडणवीस हे महाराष्ट्रद्रोही आहेत, विरोधकांचा हल्लाबोल. कृषी उत्पादनाबाबत कोणतीही तडजोड नाही, भारताची ठाम भूमिका. व्यापार कराराबाबत अमेरिकेशी चर्चा. तर अमेरिकेच्या कृषी उत्पादनांना भारतीय बाजारपेठेची दारे खुली झाले, शेतकऱ्यांना फटका. साखर उद्योगातील कामगिरीचा उद्या मोठा सन्मान. दिल्लीत मोठा समारंभ. वित्तीय व्यवस्थापन सर्वोत्तम साखर उतार्याच्या यशाचे कौतुक दिल्लीत होणार. क्षेत्रीय NPAमध्ये कृषीचा वाटा सर्वाधिक. गेल्या अनेक दशकात प्रथमच सर्वात कमी थकीत कर्जांचे प्रमाण. भारतीय अर्थव्यवस्था जागतिक विकासाचा चालक आहे. शेतकऱ्यांच्या अवमानावरून विधिमंडळात मोठा गदारोळ. कोकाटे लोणीकरांच्या माफीसाठी विरोधक आक्रमक, तर काँग्रेसचे नेते नाना पटोले निलंबित. मुख्यमंत्र्यांचा पटोले यांच्यावर पलटवार. 3 महिन्यात राज्यात 667 शेतकरी आत्महत्या. पश्चिम विदर्भात 257 आत्महत्या झाल्याचे मंत्र्यांचे उत्तर. तर शेतकऱ्यांसाठी सरकार काहीच करत नाही का? पंजाब हरियाणात पाऊस. उत्तर ओडिशातील जिल्हे झाले जलमय. अनेक ठिकाणी महापूर आल्याने अनेक ठिकाणचा संपर्क तुटला. अनेकांचे मृत्यूसुद्धा झाले आहेत. 2 ते 3 दिवसापासून अनेक जिल्हे जलमय होत आहेत. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या शेतविषयक ताज्या झटपट बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.